ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सी 24 तास या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. उन्हाळा आलाय, गरमी जाणवायला लागली आहे, पण चिंता नको. इलेक्ट्रॉनिक वस्तूंच्या खरेदीसाठी एकच विश्वसनीय नाव, साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. आम्ही घेऊन आलोय कडक उन्हाळ्यातील थंडा थंडा कूल कूल इलेक्ट्रॉनिक वस्तूंची नवीन range. Sairam Electronics and Batteries, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड road, Rahuri. Saidham Hospital Test Tube Baby Centre.
Namaste, me doctor Sonali Mane, Saidham hospital, Rahuri, वंध्यत्व तज्ज्ञ व एम्ब्रिओलॉजिस्ट तज्ज्ञ. आपल्या इथे IVFबद्दल अत्याधुनिक उपचार पद्धती उपलब्ध आहे. तर त्यामध्ये IVF, ICSI, embryo donation, egg freezing, sperm freezing तसेच सरोगसी माताबद्दल सल्ला पण आपल्या इथे दिला जातो. आपल्या इथे हमखास गुण येण्यासाठी प्रयत्न केले जातात.
साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी.
कुकडीचे आवर्तन कधी सुटणार याकडे शेतकऱ्यांची आस लागून राहिली आहे. पिकं सुकू लागली आहेत, फळबागांवरती कुऱ्हाड मारण्यासारखी अवस्था झाली आहे. कुकडीचे पाणी लवकरच सोडावं अशी मागणी शेतकरी वर्गामधून केली जाते. कुकडीचे उन्हाळी आवर्तन सुटण्यासाठी लाभक्षेत्रामध्ये दबाव वाढतोय, पण आवर्तन तारीख शेतकऱ्यांना मान्य नाहीये. येत्या 2-3 दिवसामध्ये आवर्तन सोडावं अशी मागणी होतीये. श्रीगोंदा तालुक्यातील शेतकरी यामध्ये आघाडीवरती आहेत, कारण मागील आवर्तनामध्ये अनेक चाऱ्यांना पाणी मिळालं नाही. विद्यमान आमदार विक्रम पाचपुते यांनी विधानसभेमध्ये श्रीगोंदा तालुक्यावरती आवर्तन काळात कसा अन्याय होतो हे मांडून सर्वांचे लक्ष वेधलं होतं, पण मागील आवर्तनामध्ये याचा विचार झाला नाही. त्यामुळे आता सुटणाऱ्या आवर्तनामध्ये शेतकऱ्यांना न्याय मिळेल का हा प्रश्न पुन्हा निर्माण झालाय. पाणी प्रश्नावरती निलेश लंके यांनी वर्षभरापूर्वी पाणी कसं द्यायचं ते माझ्यावरती सोपवा म्हणत मतं घेतली, पण आवर्तन काळामध्ये त्यांनी लक्ष दिलं नाही. दुसरीकडे आमदार विक्रम पाचपुते यांनी पाणी मिळण्यासाठी शासन दरबारी प्रयत्न करत आहे, प्रश्न न सुटल्यास शेतकऱ्यांसमवेत आंदोलनमध्ये पुढे राहू असं जाहीर केल्यानं शेतकऱ्यांच्या आशा पल्लवित झाल्या आहेत. मात्र प्रस्तावित आवर्तनामध्ये सर्व चाऱ्याच्या शेतकऱ्यांना विचारतायत. अनेक पंचवार्षिक कुकडी पाण्यासंदर्भात भिजत घोंगडं कायम असल्याचं पाहायला मिळत आहे. त्यातच डिंबे माणिकडोह बोगदा हा कळीचा मुद्दा झालाय. सदर बोगदा झाला तर पूर्ण क्षमतेनं पाणी मिळणार आहे, मात्र पुणेकरांची दादागिरी कोण मोडीत काढणार हा मोठा प्रश्न आहे. काही दिवसांपूर्वी खासदार निलेश लंके गड किल्ले संवर्धन संदर्भात तालुक्यातील पेडगाव येथील धर्मवीर गडावरती आले होते. त्यावेळी त्यांना डिंबे माणिकडोह बोगद्याविषयी प्रश्न विचारला असता त्यांनी म्हटलंय की बोगद्याचा प्रश्न आम्ही मार्गी लावणार आहोत, यासाठी आंदोलन करण्याची वेळ आली तरी ते करू असं त्यांनी म्हटलं. तर दुसरीकडे भाजपचे जलसंधारण मंत्री राधाकृष्ण विखे पाटील हे असल्यामुळे आता आमदार पाचपुते काय भूमिका घेऊन हा प्रश्न मार्गी लावतात हे पाहावं लागणार आहे. एक मात्र खरं आहे की डिंबे माणिकडोह बोगदा होणं हा पारनेरसह श्रीगोंदा कर्जतकरांच्या शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचा विषय बनलाय. त्यामध्ये या विषयासंदर्भात खासदार लंके आणि तरुण तडफदार आमदार विक्रम पाचपुते यांनी वेळोवेळी आपली प्रतिक्रिया दिली आहे. मात्र लोकसभा आणि विधानसभा निवडणुकीच्या दरम्यान जनतेनं दिलेला कौल जाणून आघाडीचे खासदार लंके आणि भाजपचे आमदार पाचपुते काय निर्णय घेत आहेत याकडे श्रीगोंदा तालुक्यासह सर्वांचंच लक्ष लागलंय. या सविस्तर आढाव्याबाबत काही दिवसांपूर्वी खासदार निलेश लंके आणि आमदार विक्रम पाचपुते यांनी कुकडी आणि डिंबे माणिकडोह बोगद्या प्रश्नी आपल्या प्रतिक्रिया दिल्या आहेत. त्या कोणत्या ते पाहूयात.
आता तुम्ही प्रश्न विचारला, डिंबे माणिकडोहचा प्रश्न आहे, त्याबाबत मी थोड्या दिवसात एक मोठ्या स्वरूपात आंदोलनसुद्धा करणार आहे. तो जर प्रश्न सुटला, डिंब्याचं पाणी जर माणिकडोहला जर गेलं, तो बोगद्याचा जर प्रश्न सुटला तर निश्चित आपल्या भागाचा प्रश्न सुटणार आहे. तो पुणे जिल्ह्यातली अडचण आहे, पण शेवट पाणी आहे, आपण केलं पाहिजे ना काहीतरी. हां, बरोबर आहे का कुठे?
आपला एकच मुद्दा आहे की डिंब्यामधनं 6.25 TMC पाणी हे कुकडीसाठी आरक्षित आहे, कुकडी प्रकल्पासाठी आरक्षित आहे. दुर्दैवाने या 6.25 TMC पैकी अवघं 3.75 TMC पाणी आपण उचलतो आणि त्याचं कारण एक आहे की जे डिंब्यातनं जो कालवा येडगावपर्यंत येतो, जो जो 54 किलोमीटरचा हा कालवा आहे, या कालव्यामध्ये पाणी तेवढं पोहोचत नाही. याचं अस्तरीकरणाचं काम सुरू आहे. आम्हाला असं सांगण्यात येत होतं की अस्तरीकरण झालं तर हे पाणी प्रश्न सुटेल आणि ज्यावेळेस मी अधिकाऱ्यांना हा प्रश्न विचारला त्यावेळेस अधिकाऱ्यांचं धक्कादायक उत्तर असं होतं की अजून एखादा TMC पाणी वाढू शकेल. म्हणजे याचा अर्थ 4.75 TMC पाणी आपल्याला डिंब्यातनं मिळणार आहे, तरी सुद्धा प्रश्न हा राहतो उरलेल्या 1.5 TMCचं काय? आणि मुळात अडचणच आपली 1-1.5 TMCची असते. त्यामुळे मी स्वतःही पाठपुरावा करतोय आणि त्या बैठकीतनं एक सार नक्कीच झाला की डिंबे माणिकडोह बोगद्याशिवाय पर्याय नाही. हा बोगदा जर झाला तर नक्कीच 6.25 TMC तर पाणी मिळेलच, पण जे ओव्हरफ्लोचं पाणी जे नदी वाटे समुद्राला जातं हे ओव्हरफ्लोच्या पाण्याने डिंबाचं पाणी हे माणिकडोमध्ये घेऊन गेल्यामुळे माणिकडोह सुद्धा भरेल, जो कधी भरत नाही. त्यासाठी सुद्धा आमचा पाठपुरावा सुरू आहे आणि मला खात्री आहे की सगळ्यांचं एकमत होईल, लवकरात लवकर मार्ग निघेल. कारण निधीची अडचण नाही आहे, निर्णय घेण्याची अडचण आहे. तो निर्णय घेण्याची अडचण दूर करण्याच्या दृष्टिकोनातनं मंत्री महोदय सकारात्मक आहेत, सर्व आमदारही सकारात्मक आहेत, लोकप्रतिनिधी सकारात्मक आहेत. त्यामुळे याच्यावरती मार्ग लवकरात लवकर काढला पाहिजे या दृष्टिकोनातून आमचा प्रयत्न सुरू आहे.
सुहास कुलकर्णी, सी 24 तास, श्रीगोंदा.
उद्या बस्ता खरेदीला जायचंय आणि तुम्ही दोघांनीही यायचंय. काहीही कारण चालणार नाही.
आपल्या भाचीचं लग्न आहे, आपण येणारच ना? हा?
हो हो, भेटू आपण. बघितलं सगळ्यांना किती आनंद झालाय तुझ्या लग्नाचा ऐकून.
हो ग, पण मला एक सांग, उद्या आपण बस्ता खरेदीला कुठे चाललोय हे तर तू कुणालाच नाही सांगितलंस.
सांगायची गरजच काय, पिढ्यानपिढ्यांची परंपरा आहे ही. लहानांपासून थोरांपर्यंत सगळ्यांना ठाऊक आहे. बस्ता खरेदी म्हणजे
कोहिनूर.
बस्ता खरेदीचं हक्काचं ठिकाण, कोहिनूर, MG road आणि सावेडी, अहिल्यानगर.